काय मी करू, विसर पडलाय कामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. काय मी करू, विसर पडलाय कामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. तुळशी माळा माझ्या गळ्यात, मूर्ती विठ्ठलाची डोळ्यात. तुळशी माळा माझ्या गळ्यात, मूर्ती विठ्ठलाची डोळ्यात. उठता बसता, उठता बसता विचार मनी रामाचा. अहो उठता बसता विचार मनी रामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. आबीर बुका माझ्या कपाळी, रोज सकाळी मी गाते भूपाळी. आबीर बुका माझ्या कपाळी, रोज सकाळी मी गाते भूपाळी. हरिपाठ माझा चुकत नाही नेमाचा, अहो हरिपाठ माझा चुकत नाही नेमाचा. नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. नाम हरीचे मी घेते मुखात, टाळा वीणा माझ्या हातात. नाम हरीचे मी घेते मुखात, टाळा वीणा माझ्या हातात. भक्तिभाव मी जपलाय मनी प्रेमाचा, अहो भक्तिभाव मी जपलाय मनी प्रेमाचा. नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. भक्ती माझी भोळ्या मनाची, पर्वा नाही मला कुणाची. भक्ती माझी भोळ्या मनाची, पर्वा नाही मला कुणाची. जीव ह्यो माझा झालाय राधे श्यामाचा, आहो जीव ह्यो माझा झालाय राधे श्यामाचा. नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. काय मी करू, विसर पडलाय कामाचा, काय मी करू, विसर पडलाय कामाचा. नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा, नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा. अहो नाद ह्यो मला लागलाय हरिनामाचा.